नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी.
या शहराने मला भरपूर प्रेम दिलं. या सांस्कृतिक संस्कारमय शहरामुळे मी आमदार झालोय. आता यापुढे राजकारणात वैचारिक समानता आणून मी या देशाला परम वैभव प्राप्त होण्यासाठी भाजपचे विचार आचार तळागाळापर्यंत पोहोचवून पक्ष मजबूत करण्यासाठी मी अहोरात्र प्रयत्न करेल, असे विचार सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी व्यक्त केले. शनिवारी त्यांच्या जे देखे रवी या पुस्तकाचा द्वितीय आवृत्तीचा प्रकाशन सोहळा सावित्रीबाई फुले नाट्यगृहात संपन्न झाला. त्यावेळी ज्येष्ठ पत्रकार भाऊ तोरसेकर, सुधीर जोगळेकर, मोरया प्रकाशनचे अध्यक्ष दिलीप महाजन, श्रीकांत बोजेवार, श्रीराम शिधये, माजी मंत्री जगन्नाथ पाटील, ज्येष्ठ उद्योजक शंकर भोईर, मसापेचे डोंबिवली शाखा पदाधिकारी सुरेश देशपांडे, श्री गणेश मंदिर संस्थानच्या अध्यक्षा अलका मुतालिका आदी मान्यवर उपस्थित होते. द्वितीय आवृत्तीत सुमारे शंभरहून अधिक लेखकांनी चव्हाण यांच्या कार्यशैली, स्वभाव याबद्दल लिखाण केले. त्याद्वारे चव्हाण यांच्या कार्याचे गौरव करण्यात आले. मान्यवरांनी सांगितले, कोणत्याही राजकीय पक्षाची पाळंमुळं ही त्या पक्ष कार्यकर्त्यांच्या कार्यपद्धतीवर अवलंबून असते. या ठिकाणी मंत्री चव्हाण यांच्यासाठी आलेल्या जनसमुदायावरून त्यांचे येथील कार्य हे चांगले सुरू आहे ते स्पष्ट आहे. तसेच त्याआधी माजी मंत्री जगन्नाथ पाटील त्यांचे हे कार्य चांगले होते. त्यांनी कार्य केले, त्यामुळे पक्षाला चव्हाण मिळाले. त्यावेळी ज्येष्ठ पत्रकार जोगळेकर, लीना ओके मॅथ्यू, वरिष्ठ पत्रकार अनिकेत घमंडी आदींची प्रातिनिधिक मनोगत व्यक्त झाली. पुस्तकांचे प्रकाशन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते संपादक प्रभू कापसे आदींनी केले. समाजातील विविध घटकांच्या प्रतिनिधींनी एकत्र येऊन त्यांचे प्रकाशन केले.
नाही, ठीक आहे, अशी पुस्तकं सगळीकडे निघतात, सगळ्यांची निघतात, पण त्या गावात कौतुक करणारे चार लोकं असतील. आणि मला रवींद्र चव्हाणचं कौतुक एवढ्यासाठी वाटतं तो की मंत्रिपदापर्यंत जाऊन कार्यकर्ता राहिले, नाही तर मंत्रिपदाची मिजास आपण बघतो नॉर्मली, तेवढी दिसली नाही. ज्या पद्धतीत त्यांची कार्यकर्त्यांशी संपर्क आणि वागण्याची पद्धत आहे ती कौतुकास्पद आहे. प्रत्येक नेत्याने जरा त्याकडे बघावं आणि तसं वागायचा प्रयत्न करावा. नाही, आहेच तो, मी पहिल्यापासून बघितलं आहे रवींद्रला. असे जो माणूस कार्यकर्ता राहतो सत्ता आल्यानंतर आणि गेल्यानंतर, अशी फार थोडी माणसं मी आयुष्यात पत्रकार म्हणून पंचावन्न वर्षात बघितली की जी मी आत्ता त्याच्या आधी जगन्नाथ पाटलांचा पण उल्लेख केला की एक माजी प्रतिस्पर्धी पक्षातला असूनही जेव्हा दुसऱ्यासाठी जागा करून देतो याला फार महत्त्वाचं असतं. आणि त्यांनी जी भावना व्यक्त केली बोलताना की माझ्यामुळे कदाचित अनेकांवर अन्याय झाला असेल, ही जाणीव असलेले नेते आज आपल्याला कमी दिसतात. प्रत्येकजण खुर्चीसाठी भांडत असताना आपल्यामुळे दुसऱ्याची खुर्ची गेली असेल का याचीसुद्धा चिंता करणारा एखादा मंत्री आमदार दुर्मिळ असतो. नाही, मी माझ्या भाषणात सगळं हे बोललेलो आहे, नवीन काय सांगणार आहे. मला राजकारण गलिच्छ होत चाललं आहे असं वाटतं. म्हणजे प्रत्येक गोष्टीत तुम्ही राजकारण बघणार असाल. मला एक सांगा की बदलापूरच्या घटनेनंतर मला पडलेला एक प्रश्न असा आहे की हे सगळे बोलणारे हे त्यावेळेला कुठे असतात ज्यावेळेला एक कोणतरी मा काय तो पाना घेऊन त्या मुलीला मारत असतो, तो मोबाईलने रेकॉर्डिंग करतात, हस्तक्षेप करतात का? सगळं सरकारने करावं, पोलिसांनी करावं, तिथे मी असताना मी काय करीन याचा विचार आपण करत नाही. आपण इतके परावलंबी झालो, आपण स्वतंत्र नाही आहोत. आपल्याला असं वाटतं की आपल्याला जेवू सरकारने घालावं, आपल्याला सरकारने सगळं करून द्यावं, आपण काय करावं हे आपल्याला कळत नाही. ही सत्तर वर्षातली अधोगती असं म्हणा. पोलिसांनी केलं पाहिजे. आता पोलीस पदोपदी असेल का, तुम्ही आहात तिथे, तुम्ही हस्तक्षेप करा, तेवढा केला तरी त्या म्हणजे तो मला सांगा, तो पाण्याने मारत होता, तुम्ही बघितलं असेल. अशा वेळेला एक माणूस त्याच्यात हस्तक्षेप करायला जातो, आसपास बघणाऱ्यांनी धोंडे मारले असते तरी ती मुलगी वाचली असती, ती आम्ही वाचवली नाही. आम्ही गृहमंत्र्याचे राजीनामे बघत बसतो. इथे मला वाटतं आपण अतिशय बेजबाबदार नागरिक होत गेलो आहे. ह्या अधोगतीपासून कसं थांबायचं याचा सगळ्यांनी विचार करावा, इन्क्लुडिंग पत्रकार. कौतुक असं वाटलं की त्या समारंभाचा शेवट झाला तेव्हा एका काय दहीहंडी वगैरे काय गोविंदा पथक, त्या लोकांनी कोणाला तरी पंचावन्न हजार रुपये देणगी दिली. माझ्या दृष्टीने एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आज सगळीकडे मागितलं जात असताना देणारे कोणतरी समोर आले. रवींद्र चव्हाण यांनी देणारे लोक तयार केले असतील तर माझ्या मते त्यांनी मोठं काम केलं. नाहीतर राजकीय नेते हे फक्त हात पसरून मागायला शिकवतात. कोणीतरी एक जण असा नेता दिसला की ज्याने देणे द्यायचं शिकवलं कोणाला, हे माझ्या दृष्टीने रवींद्र चव्हाणनी डोंबिवलीत केलेलं मोठं काम आहे. कोणाचं?
Bureau report, Discovery T V News.
तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस, तोपर्यंत धन्यवाद.